लाडसावंगी येथे सर्वपक्षीय मिळून महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली. दिनांक 29 जानेवारी रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथे महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना सर्वपक्षीय मिळून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. दिनांक 28 जानेवारी रोजी बारामती येथे मुंबईहून बारामतीकडे आलेल्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमानाला 8 वाजून 45 मिनिटांनी हा अपघात झाला होता. त्या अपघातामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व अनेक 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात दुःखाचा डोंगर कोसळला आहे. म्हणून ते संपूर्ण महाराष्ट्रात आज रोजी कडकडीत बंद ठेवले आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथे सुद्धा सर्व पक्षीय मिळून कडकडीत बंद पाळून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.